आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
आरगमध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा विरोधकांवर जोरदार हल्लाबोल, विकासकामाचे पुरावे दिले. खासदार विशाल पाटील यांच्यावर पहिल्यांदाच जहरी टीका. मिरजच्या पूर्व भागात विकासाच्या माध्यमातून नागरिकांच्या दारापर्यंत गंगा आणण्याचे काम आपण केले असून विरोधक मात्र कोणतेही विकास काम न करता खोट्या आरोपांद्वारे जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केला. आरग जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित शेवटच्या जाहीर सभेत ते बोलत होते. आमदार खाडे, जे लोक आमच्या कामाचे मोजमाप काढत आहेत त्यांना आम्ही पुराव्यानिशी विकास कामे दाखवू. त्यांनी एकाच व्यासपीठावर येऊन विकासाबाबत प्रश्न विचारावेत. ज्या ठिकाणी उभे राहून विरोधक भाषण करत आहेत ते व्यासपीठ आणि रस्ता सुद्धा माझ्या आमदार निधीतून बांधलेला आहे, यांना त्याचा विसर पडला आहे. आरग मतदारसंघातील जनतेने आपल्यावर जीव तोडून प्रेम केले असून त्यांच्या विश्वासामुळेच आपण चार वेळा आमदार, दोन वेळा कॅबिनेट मंत्री आणि एकदा पालकमंत्री झालो, असेही त्यांनी नमूद केले. पुढे बोलताना त्यांनी मिरज पूर्व भागात अजून भरपूर विकास करायचा असेल असल्याचे सांगितले आणि येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. विकासासाठी चोरट्यांच्या हातात सत्ता दिली तर जनतेनेच आपल्या पायावर दगड मारून घ्यावा असा इशाराही त्यांनी दिला. आरग जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ शोभाताई वसंत खोत, आरग पंचायत समितीचे उमेदवार विनोद गायकवाड आणि खटाव लिंगणूर पंचायत समितीचे उमेदवार जयश्री मारुती पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. सभेला आरग परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत निरंजन आवटी, मनोजदादा सरगर, राजाराम बुरुड, माजी जिल्हाध्यक्ष भाजपा, माजी सरपंच तुकाराम पाटील, अमर पाटील, लक्ष्मीवाडीचे पॅनल प्रमुख दाजी खोत, किरण पाटील, सागर वडगावे, शिंदेवाडीचे शंकर पाटील, कोरबू मॅडम, श्याम देसाई, प्रताप देसाई आदींचा समावेश होता.
प्रचाराच्या माध्यमातून आज इथं आवाज पाहिजे. या कार्यक्रमाला प्रथम नागरिक सरपंच नाठाणीताई, माजी सरपंच ज्येष्ठ नेते तुकाराम काका पाटील, पॅनलचे प्रमुख सागर वडगावे, किरणदादा पाटील, खटावचे सरपंच रावसाहेब बेडगे, लिंगणूचे सरपंच मारुती पिंटू पाटील, लक्ष्मीवाडी माजी सरपंच वसंतांना खोत, लक्ष्मीवाडी माजी सरपंच दाजांना खोत, संतोषवाडीचे माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड, माजी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा बोरगोताई, माजी पंचायत समिती सदस्य शंकर पाटील, माजी उपसरपंच राजू तात्या आर्गे, भाजप ज्येष्ठ नेते अण्णा रसाळ, उपसरपंच सर्जेराव खटावे, उद्योजक अमरदादा पाटील, माजी सरपंच सुभाष अण्णा खोत, माजी उपसरपंच डॉक्टर अनिल कोरगू. आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सांगलीवरून आलेले नगरसेवक निरंजन आवटी, माननीय माजी नगरसेवक मनोज सलगर, नगरसेवक अतुल माने, सामाजिक कार्यकर्ते सूरज मामा पवार, भाजप जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. आणि या कार्यक्रमाला जवळजवळ दोन तास झाले आपण सगळे बसलेले सगळे मतदार बंधू आणि बहिणींनो. थोडासा आवाज बसलाय, थोडासा सांभाळून घ्या. आज या निवडणुकीमध्ये जे उभे असलेले उमेदवार आहेत, जिल्हा परिषदच्या उमेदवार शोभा वसंत खोत, आरग लक्ष्मीवाडी मतदारसंघातले पंचायत समितीचे उमेदवार विनोद वसंत गायकवाड आणि खटाव पंचायत समिती गटातून उभं राहिलेल्या जयश्री मारुती पाटील ताई हे तीन उमेदवार आपल्या विभागातून दिलेले आहेत. आज प्रत्येक वेळी म्हणलं जातं की मोठं गाव सोडलं, छोट्या गावाला उमेदवार दिले, पण गटातली आपल्या गणातलंच गाव आहे, गणाच्या बाहेर गेलो नाही आपण. आणि हे मोठेपणानं आपण ते एक्सेप्ट केलं, त्याबद्दल मी आरगच्या सर्व ग्रामस्थांचं मी आभार मानतो, त्यांना मी धन्यवाद देतो. आज बोलायचं झालं तर आज सकाळपासून मला वाटतं दहा बारा गावं मी फिरलो या सकाळपासून, सगळ्यांच्या बैठका सभा होत आलेल्या. प्रत्येक गावात गेल्यानंतर एकही माझा नागरिक उठून उभा राहिला नाही की भाऊ हे तुम्ही काम केलं नाही. जवळजवळ सगळ्या गावातले कामं झालेली आहेत, लोक आनंदी आहेत. आज पाणी आले दारात, त्याचा आनंद एक शेतकऱ्याला लय मोठा आहे. पाणी आपण जानेवारी महिन्यात सोडतो, सव्वीस जानेवारी वीस पंधरा जानेवारी नंतर आपण सोडतो असा अंदाज असतो आपला. पण ह्यावेळी मला कोणी निवेदन दिलं नाही, कोणी मागणी केली नाहीये. मी मतदारसंघाचा शेतकऱ्यांचा अंदाज घेतला आणि मी तारीख डिक्लेअर केली होती पंधरा डिसेंबर, पेपरला बातमी होती. आणि पंधरा डिसेंबरची तारीख जेव्हा डिक्लेअर केली त्यावेळी मी अधिकाऱ्यांना विचारलं तुमची तयारी झालेली आहे का? अधिकारी म्हणले भाऊ कधी बटन दाबायला चला, आमची तयारी झालेली आहे. मग म्हणलं पंधरा तारीख कशाला पाहिजे, आम्ही दहा तारखेलाच बटणं दाबले आणि पंप चालू केले.
आज मी भागात आलो, त्या त्या भागात सगळ्यांचा रिपोर्ट आला की भाऊ पाणी इथं पोहोचले. आता काय लोकांचं प्रेशर कमी आहे, थोडं प्रेशर वाढवा, काय लोकांचं ह्या कॅनलचा दरवाजा खोलून खाली पाणी न्या, असं चालणार. आता ते पाणी आले म्हटलं तर सगळ्यांना जरुरी आहे पाण्याची, प्रत्येकजण पाणी मागणार. मागली दोन वर्ष आपण पाणी चालू केलं होतं. दोन वर्ष पाणी मी पालकमंत्री असताना आणि मी सांगितलं होतं की आमच्या शेतकऱ्याकडून आपण महसूल घ्यायचा नाही, पैसे घ्यायचे नाही आहेत. दोन वर्ष पैसे कुणाचे घेतले का आपण? नाही घेतले. आता मी सांगितलंय आमचे पैसे घ्यायचे नाहीत, पाणी शेतकऱ्यांना फुकट द्यायचं. शेतकऱ्यांना आम्ही काय नाही दिलं. शेतकऱ्याला सात एच पीची मोटरचं, साडेसात एच पीची मोटरचं वीज बिल माफ केलं तुम्हाला मी. त्याच्या अगोदरचं काय बिल असेल तुमचं ते सगळं माफ करून तिथून पुढं सगळे बिल माफ. आज किती मोठा महिन्याला वीस पंचवीस हजार तर बिल येतो आपलं. हे आपल्या मुख्यमंत्र्यांनी हे काम केलं. आज आपल्याला प्रत्येक तीन महिन्याला चार हजार रुपये द्यायची सोय केली. वीज फुकट, पाणी फुकट, चार हजार रुपये केंद्राचे दोन, महाराष्ट्राचे दोन, असे चार हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला यायला लागले, डायरेक्ट अकाउंटला यायला लागले. म्हणजे इमर्जन्सी काय तुम्हाला बी बियाणं औषध घ्यायचं असेल तर त्यासाठी ते पैसे उपलब्ध करून दिले तुम्हाला. हे सगळं करत असताना आज ह्या आरगमध्ये विकास करत असताना निश्चितच कोणतं गाव माझं कोणतं माझं नाही असं कधी म्हटलं नाही मी. सगळी गाव माझी, मी सगळ्या गावाचा. मला सगळ्यांनी मतदान केलं. चार वेळा इथून मला तुम्ही आमदार केलं आणि चार वेळा आमदार केलं त्याची परतफेड मला करणं जरुरीच होतं, म्हणून मी आज इथं कामाचा डोंगर उभा करायचा प्रयत्न केला, गंगा आणली कामाची. तुमच्या आशीर्वादानं चार वेळा आमदार झालो, तुमच्या आशीर्वादानं दोन वेळा कॅबिनेट मंत्री झालो, तुमच्या आशीर्वादानं पालकमंत्रीही झालो. नाहीतर पालकमंत्री आपल्या मिरजला होईल, आपल्या मिरजला असं कधी वाटलं होतं का मिरजला पालकमंत्री मिळेल? कडेगाव, कडेपूर, इस्लामपूर तिकडंच पालकमंत्री असायचं. पण तो मान सन्मानी पक्षानं आपल्या मिरजला दिला. ह्या जिल्ह्याचा एक पालकमंत्री मागासवर्गीय कार्यकर्ता होईल असं तुम्हाला वाटलं होतं का? हा जिल्हा कोणाचा म्हणायची? हा जिल्हा पद्मभूषण वसंतदादा पाटलांचा जिल्हा. त्यामध्ये एक मागासवर्गीय एक पालकमंत्री होईल असं कधी स्वप्नात कोणाच्या वाटलं? माझ्या स्वप्नात नव्हतं. पण तेही भारतीय जनता पार्टी पक्षानं आणि पक्षाच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी ते केलं.
आज विकास जर म्हणायचं झालं तर आपल्याला विकासाची गंगा कशी आली मी आपल्याला दाखवून देतो. फक्त झाला असेल काम तर हो म्हणा, नसेल झालं तर भाऊ हे काम झालं नाही म्हणा. आज मी कामाची लिस्ट वाटतो. आरगचे ग्रामदैवत श्री यल्लमा मंदिर पर्यटनमधून पाच कोटी रुपये दिले तुम्हाला. मी झाले काम? जोरात म्हणायचं आहे, पैसे दिलेत. आरगचे प्राथमिक आरोग्य केंद्र, कर्मचारी निवासस्थान बांधकाम जवळजवळ तीन कोटी चौसष्ट लाख रुपये दिले आरोग्य केंद्र चालू. आरग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि जतन करणे चार कोटी चाळीस लाख तयार आहे. मिरज ते बेडग ते आरग, लिंगनूर ते बेळंकी रस्ता कॉन्क्रीटीकरण भेटला, पण कामं झालेत कुठं? पण ज्या ठिकाणी उभा राहून ते भाषण करत होते ना, तो रस्ता आपण बनवलेला होता, ते विसरून गेले. एक शिवसेनेचा नेता मुंबईला मुंबईला निष्क्रिय आमदार असा असा असं जिथून तो बोलला, ते बेडगचा मरगाव मंदिरचा उद्धार मीच केलेला आहे आणि त्यातूनही बोलताय. म्हणजे कुठं बोलावं, काय बोलावं, काय करावं हे पण भान त्यांना राहिलेलं नाहीये. आज मी पुऱ्या घाटात फिरलो, ही शेवटची सभा आहे. पुऱ्या घाटामध्ये फिरलो मी आज, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. जीव जीव तोडून लोक आपल्यावर प्रेम करतात, आपण त्यांच्यावर प्रेम केलेला आहे, विकास झालेला आहे. तर ह्या माध्यमातून काम करत असताना आपल्याला आपण निश्चितच ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत पुढं, करोडो रुपये आणले, करोड रुपयाची कामं झाली. हा तुम्ही बसलाय हा रस्ता कॉन्क्रीटीकरण करायचा प्रयत्न आम्ही करला, पाईपलाईन टाकायचा, कॉन्क्रीटिंग करायचा हा रस्ता आम्ही केला. दोन कोटी रुपयाचा रस्ता आपण शेवटपर्यंत हनुमान मंदिर केला, हनुमान मंदिर आपण केलं आपण व्यवस्थित, अशा बऱ्याच दुरुस्त केल्या. आज हे ह्याच रस्त्याने गेले असतील आणि तिथं भाषण ठोकत असतील, लाज वाटली नाही? अरे हा रस्ता कॉन्क्रीटीकरण केला, कोणी केला? भाजपनं केला या. हा एवढं तरी शरम बाळगा की. आज जल जीवन मशीनचं पाणी आपण इथं आणलेलं आहे. काय पाण्याची तुटवडा आहे त्यामध्ये मी हे सांगतो की आपल्याला हे पाण्याची काय तुटवडा असेल तर त्या पद्धतीनं निश्चित ही आचारसंहिता संपल्यानंतर अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर ह्याच्याबरोबर बैठक करून आपण पाणी कसं रेग्युलर चांगलं होता येईल करता येईल त्यासाठी आपण निश्चित त्याचा प्रयत्न करू. पाणी आलंय पण पुरेसे येत नाही, का येत नाही ह्याच्यासाठी आपण तो प्रयत्न केला पाहिजे.
आपल्याकडं जनावरांचा दवाखाना उभा करायचा आहे, दोन कोटी रुपये दिलेले आहेत, पण जागेमुळे थांबलेला आहे. मग अशी त्याची बैठक झाली माझी, जागा उपलब्ध करून देऊन कलेक्टरशी बोलून जी शासकीय जागा आहे आपली, जी आपली त्या कुस्त्याचं मैदान आहे तिथं त्या पद्धतीने तिथं तिथं शासकीय जागा आहे, त्या शासकीय जागेमध्ये आपणाला निश्चित आपण सांगू, कलेक्टरकडून जागा आपण घेऊ आणि आपलं दोन कोटी आलेलं आपलं जनावरांचा दवाखाना आपण तिथं उभा करूया. आपल्या तालुक्यातला पहिला सगळ्यात मोठा दवाखाना आपण बांधला, प्राथमिक आरोग्य केंद्र बांधलं ना आपण. आता त्याच्यानंतर बेळंकीला मी ग्रामीण रुग्णालय बांधलं पंचवीस कोटीचं. पण हा दवाखाना बघितला किती आनंद होतो, लोकांना किती सुखसोयी तयार झाल्या. हा, अरे एक तर रे कुठं तर मारलेले तुम्ही दाखवा रे, मी जाहीर सत्कार करतो स्टेजवर तुमचा, पण तुमचं कर्तृत्व काय आहे? नाव आजोबांचं, आजोबा होते त्यांच्याबद्दल आदर आम्हाला पण आहे, नाही असा आदर आम्हाला नाही आहे. पण प्रत्येक वेळी नाव घ्यायचं, नाव घ्यायचं, नाव घ्यायचं, नाव घ्यायचं आणि त्याच्या नावावर जगायचं, किती दिवस तुम्ही जगणार असाल? संपला विषय. आज कुठलीही गोष्ट आपण लक्षात ठेवली, जे आजोबांनी केलं, तुमच्या वडिलांनी केलं, ते तुम्हाला टिकवता आलं नाही. तुम्ही काय बोलता आमच्याशी? कुठे गेले तुमचे कारखाने, कुठे गेला संस्था तुमच्या, कुठे गेला, हा विचार तुम्ही करा. आम्ही कॉन्ट्रॅक्टर म्हणे हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. मग अशी सलगर साहेबांनी सांगितलं, ह्यांचे बगल बचे सगळे आजोबाचे सगळे ठेकेदार आहेत. मी कॉन्ट्रॅक्टर आहे, माझी मोठी कंपनी आहे Das offshore engineering private limited, साडेचार हजार लोक काम करतात. आज साडेचार हजार लोकांना आम्ही त्यांची चूल पेटवतो हे आम्हाला सांगायचं आहे. तुम्ही संस्था बंद पाडल्या, तुमचे कारखाने बंद दुसऱ्याला चालवाय दिले, आज लोकांच्या पोटावर पाय मारला तुम्ही, हे तुम्ही कुठं फेडणार आहात हे मला सांगायचं आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आपण ही निवडणूक कोणाच्या कॉम्पिटिशन करणं, कोणावर टीका करणं हा भाग नाही आहे, हा भाग विकासाचा आहे. आणि विकासाचा जर भाग असेल आपल्याला तर आपल्याला भारतीय जनता पार्टी कमळाबरोबर आपल्याला राहावंच लागेल. विकास संपलेला नाही आहे, विकास अजून संपायचा आहे, अजून बरीच कामं करायची आहेत. ह्या चोरट्यांच्या हातात तुम्ही द्याल, आपल्या पायावर दगड मारून घ्याल, आपण ते करू नका. सात तारखेला, पाच तारखेचं मतदान आम्ही सात तारखेला नेलं, कारण यात्रेचं काहीतरी गोंधळ होता.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.